गोष्टी. सो मी क्लिअर करतो विषय काय आहे. आणि मी सर्व गोष्टी सांगण्याच्या आधी माझ्या साईबाबांची शपथ घेतो, साईनाथांची शपथ घेतो, माझ्या एकही शब्द खोटं सांगणार नाही की त्या दिवशी काय झालेलं, कसे गेलो अँड ऑल सगळ्या गोष्टी मी बाबांची शपथ खोटं सांगणार नाही. बाबांची शपथ जे काही असेल ते खरं सांगेल. आणि मी बाबांच्या दर्शनासाठीच गेलेलो, गुरुपौर्णिमा होती म्हणून, पण मी खोटं बोलणार नाहीये, जे आहे ते क्लिअर सांगेल. त्या दिवशी काय झालं, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, बारशाचा ब्लॉग बघितला असेल आमचा. आम्ही तिकडनं रिंग वगैरे दिली, त्यांनी सगळ्या गोष्टी झाल्या आणि आम्ही मम्मीच्या घरी आलो. मम्मीच्या घरी आलो, मस्त जेवलो वगैरे. तर मला दगडाने सांगितलं की भाई उद्या गुरुपौर्णिमा आहे, सर्वजण शिर्डीला चाललेत. मी बोललो हा अरे गुरुपौर्णिमा, आपण पण शिर्डीला पाहिजे होतो यावेळी. तर मी कोमलला बोललो की कोमल उद्या गुरुपौर्णिमा आहे, आपण निघूया का शिर्डीला? तर ही बोलली की अरे असं अचानक कुठे. तर माझा विषय असा झाला, हिला बोललो की चल जाऊया आपण शिर्डीला बाबांकडे. ते हिनी मला तेव्हा सांगितलं की बघ मी ना असं असं म्हणजे सांगायचं तुझ्या तोंडाने, तू मला काय सांगितलं, तू काय तोंडा सांगितलेलं ते तू स्वतः सांग.
त्याच्यामुळेच बोलत होते ना मी. ऍक्च्युली मला ना ही गोष्ट कोणाला बोलायची पण नव्हती, कारण की काही गोष्टी असतात ना, ते जसं की आपण एखादी मन्नत वगैरे मागतो तर ती अशी असते ना की ती आपण कोणाला शेअर नसते करायची.
हम्म
मी जेवढं माहिती आहे मला किंवा जेवढं ऐकलं मी तेवढं सांगते की मन्नत वगैरे असते आपण कोणाला शेअर नसते करायची. काही दिवसाआधी म्हणजे बाळ आपलं झालेलं त्याच्या तेव्हा ते आजारी होतं. मला ही गोष्ट शेअर पण नव्हती करायची, पण मी माझी क्लिअरिटी सोशल मीडियावरच देणार आहे, कारण की पर्सनली बोलून मतलब नाही. सोशल मीडियावरती सगळं झालंय तर मी सोशल मीडियावरतीच देणार आहे की मी बाळाचं बाळ आजारी होतं, त्याला कावीळ वगैरे झालेली, ही गोष्ट कोणालाच माहित नाहीये, कारण की सोशल मीडियावरती ही गोष्ट टाकलेली नव्हती त्यावेळेस आणि अजून सुद्धा माहित नाहीये.
मतलब नाहीये. हम्म
पण मी तुम्हाला सांगते ही गोष्ट की काय विषय झालेला. बाळ आजारी होतं आणि मला ना त्याला बघून जाम कसं तरी वाटत होतं की एवढूसा जीव आहे आणि त्याला सलाईन्स वगैरे चढतायत, त्याला कावीळ झाली ना. सगळ्याच बाळांना आजकाल कावीळ होते, इन्फेक्शन होतात.
होते बेबी झालं झाला कावीळ होतेच, सर्वांनाच होते बेबींना.
हा, आजकाल चालूच आहे ते की कावीळ होते.
हम्म
तर मला खूप कसतरी वाटत होतं आणि बोलत होते की तीन चार दिवस ठेवायला लागेल वगैरे असं, तर मला ना वाईट वाटत होतं खूप. तर मी ना देवाला म्हणजे साईबाबांना मन्नत मागितली की बाळ आहे ना ते लवकर बरं हो आणि माझ्या बहिणीला पण लवकर बरं लागू दे. आणि
मी येते शिर्डीला दर्शनासाठी, त्यांना फक्त बरं लागू दे आणि बेबीला म्हणजे जास्त त्रास नको, पटकन घरी येऊ दे. आणि तसंच झालं, दोन दोन तीन दिवसातच तो घरी आला नीट होऊन. रडते कशाला, दोन तीन दिवसातच तो घरी आला नीट होऊन. आणि मला त्या रात्री हिनी सांगितलं की मीही असं मागितलं तर चल बाबांचं दर्शन करून येऊ. तर आमच्या दोघांचं झालं की ओके आपण दर्शनाला जाऊया, निघूया. सो आमचा प्लॅन झाला, कोमलचं माझं बोलणं झालं की ठीक आहे आपण निघूया शिर्डीला. आणि ऑब्व्हियसली आम्ही आमच्या घरी नव्हतो की आम्ही दोघंच दगडाला वगैरे घेऊन किंवा गाडी घेऊन निघू असं.
आम्ही तिकडे होतो विचारलं,
आम्ही तिकडे होतो. तर मम्मीने विचारलं, पप्पांना विचारलं, असं नाही की मम्मीला एकट्यांना विचारलं, मम्मींना विचारलं, पप्पांना विचारलं, दादांना विचारलं की जायचं का उद्या गुरुपौर्णिमा आहे, शिर्डीला येता का?
हम्म. मम्मी मम्मी पप्पा हे पण बोलले की माझ्या आजीला खूप दिवस झाले भेटलं नाही आणि सारखी आजारी पण असते आजकाल, तर आपण भेटून येऊयात असं.
हा भेटून पण येऊया. सो मम्मी आधी बोलले की थांबा नको, कारण मला तिकडे जायचं त्यांच्याकडे.
हम्म.
बोललो ठीक आहे, तुम्ही बघा विचारा वगैरे काय मला सांगा. सो बघा जे आहे ते जेन्युइनली सांगतो, अगर ते बोलले असते की नाही तर आम्ही ऑब्व्हियसली आम्ही गेलो असतो, पण त्यांची पण इच्छा होती आणि त्यांनी तिकडे आधी क्लिअर केलं असेल तर बोलताय, क्लिअर केलं, सगळ्या गोष्टी त्यांच्याशी झाल्या. त्यानंतर मम्मीचा होकार आला आम्हाला की ठीक आहे आपण जाऊया शिर्डीला. मग आम्ही शिर्डीला निघालो, रातोरात दर्शनासाठी निघालो. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही काकूंकडे राहिलो आमच्या तिकडच्या, तिकडे आम्ही थोडा आराम वगैरे केला. Then दुपारनंतर आम्ही दर्शनाला गेलो आणि त्या दिवशी होती गुरुपौर्णिमा. दर्शनामध्ये तुम्हाला आमच्या शिर्डीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही चार ते पाच तास लाईनीमध्ये उभे होतो, पण दर्शन झालं नाही, कारण अजून चार पाच तास लागणार होते. आणि आमच्यासोबत होता छोटा आपला किट्टू आणि रोहित, दोघंही खूप चिडचिड करत होते, कारण पूर्ण गर्दी होती आणि रडत होते आणि त्यांना खूप भूक पण लागलेली.
किट्टू आणि रोहित होता, त्यांना भूक लागलेली दोघांना पण.
तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघू शकता, ह्याच्या आधीचा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये.
मग आम्ही अर्ध्या रस म्हणजे अर्ध्या लाईनीमधून म्हणजे आम्ही अर्ध गेलेलो, खूप वेळ त्या कॉरिडॉरमध्ये थांबलो, म्हणजे वेट वेटिंग असते तिकडे थांबलो, त्याच्यानंतर अर्धा गेलो आणि अर्ध्यापासून आम्ही रिटर्न आलो की किट्टूला आणि रोहितला, आणि तेव्हा वाजलेले एक एक ना एक दीड वाजलेलं का, हा आपण जेव्हा आलो.
हम्म हम्म रिटर्न आलो रात्रीचा, हा काहीतरी बारा एक, हा बारा एकच्या दरम्यान.
आणि मला ना खूप सारे कॉल्स दिसले भाऊजीचे की भाऊजीने कॉल्स केलेत मला, तर मी पटकन कॉल बॅक केला की मला वाटलं काय झालंय का, कारण की लॉकरमध्ये फोन ठेवतात ना, तर मी विच हा तर मी कॉल कॉल बॅक केला परत, तर त्यांनी उचलला नाही.
हा लॉकर मध्ये फोन होते तेव्हा त्या दरम्यान
मी परत कॉल केला, नाही उचलला. मग मी बोललो ठीक आहे,
आम्हाला काय या गोष्टी माहिती नव्हत्या.
झोपले वगैरे असेल कारण की खूप लेट झालाय ना, तर मी विचार केला झोपले असतील तर मी नको कॉल करू त्यांना असं.
हा
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत स्वतःहून कॉल केला की काय झालेलं, तुम्ही मला उद्या काल रात्री कॉल केलं सगळं ठीक आहे ना, तर ते बोलले की बबलीला म्हणजे बबलीचं काहीतरी पोटात दुखत होतं वगैरे असं सांगितलं. मी बोललो आता ठीक आहे का, मग दवाखान्यात घेऊन जा, असं सगळं काही झालं, माझं बोलणं ओके झालं सगळं, तेव्हा काहीच विषय नव्हता असं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी दर्शन घेतलं आणि लगेच निघालो, कारण की आमचं त्या दिवशी दर्शन नव्हतं झालं म्हणून.
ऐका, तर आम्हाला थांबावं लागलं because दर्शन नव्हतं झालं. तर मग मम्मी तेव्हाही बोलले.